तर आम्ही चाललेलो आहे सानिका मॅडमच्या घरी, कारण का सानिका मॅडमच्या शुक्रवारी लग्न आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे. मॅडम बोला.
सध्या तिखट लागले बोलताय.
<laughs> तर हे साहेब, हे सगळे जर म्हणजे ही दीदी, रेयांश आणि तिथं गाडी थांबली आहे. बघू शकता, गाडीतनं काही खाली उतरी नाहीत आणि आम्ही तिघी जण आहे. कुठे गेली आमची गाडी? कुठे? हा, हे आमच्या गाडीवर नवरी सहित.
होय हा.
तर आता चहा आलेला आहे, चहा.
सांडली.
वडापाव तयार होत आहेत.
एवढं सगळं फुल आहे बघा, भुका लागल्या तर पण काय.
भूक लागली म्हणून आम्ही काय पण खायला लागलो, काय दिसत नाही.
पाय हाणल आला.
सगळ्यात भारी पुंगळ्याच होत्या.
<laughs> पुंगळ्या, बॉबिन.
नळ्या नळ्या.
रेऊ, चहा सांडशीला माझा.
लहानपणी जी म्हणते ती म्हणजे पुंगळ्या.
तर बघा, VIP मान मिळतो बायांना, तर तिथं जाऊन
आम्ही VIP व्हायचं सोडून तीच VIP झाली.
तर वडापाव आलेला भैयाला.
ओरिजिनल आहे बघ.
भैयाला काय कंट्रोल होई नाही, बघू शकता, गरम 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 आहे.
नमस्कार मंडळी, तर इथे बघा लग्नाची तयारी चालू आहे. कानूल करायचं चालू आहे, कानूल. तर या, तुम्हाला इंटरव्ह्यू देतो सगळ्याचा. ही बघा नवरी मुलीची मावशी आहे थोरली. मावशी, तुम्ही दोन शब्द बोला.
आम्ही करतो करंजा, तुम्ही नुसतं असंच करत बसा.
हो हो, ठीक आहे. तर ही बघू शकता, ही मुलीची 2 नंबर मावशी आहे. ही मावशी जरा फुगलेली आहे, ह्यांना एक वडापाव दिला नाही म्हणून. वडापाव आणला होता, ह्यांना दिला नाही, त्यामुळे हे रुसलेले आहेत, बोलत नाहीत. तर ही नवरी मुलीची बहीण बघा तळते. आतापर्यंत हिनं 5 कानोलं संपवलेले आहेत तळता तळता, त्यामुळे हे काय बोलत नाहीत. हे नवरी मुलीची आहे, बंडेल मुसते कपाटामध्ये, त्यांचं लक्ष नाही इकडं काय. हा. ही नवरी मुलीची बहीण थोरली.
अरे नवरी मुलगी दाखवू की.
ही नवरी मुलगी बघा काय तर उडकत आहे, खायला प्यायला काय आहे का? स्वयंपाक काय केले? स्वयंपाक काय केलं नसल्यामुळे सगळे उडका उडकी चालू आहे. किंवा कसे दात काढतात हे मॅडम बघा. मॅडम, दोन शब्द बोलू शकता का तुम्ही?
दोन शब्द बोलायचं आहे. आता आम्ही आलो एवढा लांब, ह्यांनी आम्हाला जेवायला केलं नाही. आम्ही वाडा बघत बसलो जेवणाची. आम्हाला काय म्हणजे तुम्ही करा आणि खावा. आता काय करायचं मला तुम्ही सांगा.
हे बघा मॅडम, मॅडम तुम्ही दोन शब्द बोला.
काय नाही, धरून आले बसली.
नाही, काहीच नाही, शब्दच नाही.
हे रेऊ बघा, रेऊ खायला मागा लागला. रेऊ खायला देऊ का तुला?
नमस्कार मित्रांनो, तरी बघा लग्नाची तयारी चालू आहे. नवरा नवरीचं नाव टाकवण्यासाठी कालवत आहे माल. हे आपलं कलर तुम्हाला मगाशी म्हणलेलं हो, हे आठवा चालू आहे.
नाही म्हणजे दहावा आहे, दहावा आठवा नाही.
नेटमोल
दहावा आहे रे.
सत्य आहे बघा, हे आता शिकलेले आहेत.
चुकला की दाव तुझ्यामुळं.
सा का झाले बरोबर.
सनी का झालंय रे?
अरे देवा, ह्या मॅडमने बघा काय बरं सुनीता केलं नाही, हिचं नाव टाकलं नाही. हेच करंजी हे मॅडमनी चुकवलेले आहे.
ते पण तुझ्यामुळेच चुकवले.
माझा काय विषय असू दे, ती तळण हिला दी खायला, हिचं म्हणजे 12 होते बरोबर.
कलर कलर ए तिकडचे कानून तर द्या की मग, दे दे ग तिकडं.
असू दे दे. तर हे बघू शकता पाहुणे येणार म्हणून हे मॅडम सगळे भांडी पुसायला लागलेले आहेत.
किती दिवस झाले फिरते असते मी.
तुम्ही लय दिवस झाले फिरताय, आता कामाधंद्यात बघा काय तर पाहुणे घरी येणार म्हणून मॅडम सगळे आवरावरी करत आहेत.
नको का मग करायला?
हो.
तर बघू शकता सगळ्यात मोठी आहे आमच्यातली दीदी आहे, सगळ्यात मोठी बहीण आहे, अनुभव आहे. आणि बघू शकता स्वस्तिक
उलटा स्वस्तिक काढले.
उलटा स्वस्तिक काढलेला आहे अशा तऱ्हेनं.
तर आता शिदुरी करायचा कार्यक्रम चालू आहे, तरी बाया नाव घेतील, तुम्ही ऐकू शकता.
हो,
मावशीची थोरली मुलगी आता नाव घेणार आहे पहिल्यांदा, ऐका.
मावशीची थोरली मुलगी.
मुलगी मावशीची आपल्या नवरीची थोरली मावशी नाव घेणार आहे, तरी सर्वांनी लक्ष देऊन ऐकावे अशी कळकळीची नम्र विनंती आहे.
मी काय म्हणते भैया, थांब थांब, मी काय म्हणते जरा माईक थोडा लांब धरून बोल, कारण लईच आवाज गुदमरायला लागलाय.
मावशी व्हिडिओ चालू आहे, तसं काय म्हणू नका, नाव घ्या.
हा घ्या माय.
बटाटूची करते भाजी, टमाटूचा करते सार, राजूच्या जीवावर घालते मणी मंगळसूत्राचा हार.
अशा तऱ्हेने
राजू राजू
टाळ्या.
मावशीने नाव घेतलेलं आहे. असे तर खूप उत्तम नाव घेतलेलं आहे. आता नवरी मुलगीची 2 नंबर मावशी नाव घेईल, तरी सर्वांनी लक्ष देऊन ऐकावे.
हा
हा.
ए बाबा थांब, आमच्या पप्पाचं नाव हे वाटत नाही का तुला?
चंदनाच्या झाडाखाली नागनागिनीची वस्ती, पांडुरंग गोडसे आयुष्य मिळावे माझ्यापेक्षा जास्त.
टाळ्या.
तरी आता
हा हा हा
न
नवरी मुलगीची सगळ्यात थोरली बहीण नाव घेणार आहे, तर सर्वांनी लक्ष देऊन ऐकावे असे
हो
ओ मॅडम, शुभ विवाह राहू द्या.
त्यांच्याकडून नम्र विनंती आहे.
हो.
खाली वर करून नाव घ्या.
तिच्या ताटात सोन्याची चेन, आबासाहेबांचं नाव घेते अमरची बहीण.
तर अशा तऱ्हेने नाव घेतलेलं आहे, छान नाव घेतलेलं आहे. आता नंबर येत आहे 2 नंबर बहिणीचा.
मिनिट, एक मिनिट, जर जोक येत नसेल तर कासवाची आणि सासाची गोष्ट सांग.
सगळ्यांनी
हा.
ती जर येत नसेल तर पोपटाची नाही, पोपटाची नाही, मला काहीच येत नाही.
आता रेहूची मम्मी नाव घेणार आहे.
कावळ्याची कावळ्याची आणि चिमणीची गोष्ट सांग.
हा
रेहू हाय उंदीर.
बघा कसलं छान नाव घेतलेलं आहे.
टाळ्या म्हणतो की.
तर असे तर त्यांना 100 पैकी 500 गुण मिळालेले आहे. तर सर्वांनी टाळ्या वाजवायचे.
हा आता गौरी मॅडम, गौरी मॅडम नाव घेते.
चला आता गौरी मॅडम एक जोक किंवा नाव घेते, तरी सर्वांनी लक्ष देऊ.
हा नाव घे, नाव घे.
ए अगं कांद्या डोळ्याला पाणी.
आकाशात उडतो पक्ष्याचा थवा. सगळेजण म्हणतात लग्न कधी करणार आहे आणि नवरा म्हातार होता.
तर अशा तऱ्हेने गौरी मॅडमने नाव घेतलेलं आहे.
आणि टाळ्या तर वाजवा.
तर आता कोणाचा नंबर आहे? नवरी मुलगीचा नंबर आहे. आधी आलो
ए जुळा नाही का जुळा?
हे
तर आता आपण जात आहोत नवरी मुलीकडे. चला या
हा चला.
मॅडम, काम बास करा. चला मॅडम, काय नाव घेणार आहेत का जोक सांगणार आहेत काय?
आम्हाला अजून आमचं लग्न झालं नाही, त्यामुळे आम्ही काय.
तरी मॅडम अशा तऱ्हेने एक जोक सांगतील, तर तुम्ही लक्ष देऊन ऐकायचं आहे.
ए नाही, नाव घे. टिंब टिंब म्हण आधी.
अगं मला येत नाही.
हा
काय नाही येत मला.
अहो असं अशा तऱ्हेची
ऐक, मला सांग मी.
तरी अशा तऱ्हेने मी शूटर जे आहेत म्हणजे शूट करते त्यांनी नाव घेतील, तुम्ही ऐका. आता बोला मॅडम.
चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा, मी नाही नांदत बोंबलत बसा.
मॅडमने नाव घेतलेलं आहे, तर सुंदर नाव घेतलेलं आहे.
सानी तो असा की आकाशात चमच आकाशात.
तर मॅडम जरा बास करा आता, तुम्ही तिकडच जाणार आहे, जरा इथं बसा बाहेर माणसात, जरा बास करा ते मोबाईल. आजपासून मोबाईल बंद.
जा.
काय जा, आम्हाला कधीच आयुष्यात वाटलं होतं ही पोरगी एवढी बदलल. काय सांगू, एक काम सांगितलं करती आणि मोबाईल घेऊन बसते, एक काम सांगितलं ऐकते, मोबाईल घेऊन बसते.
धर धर.
आणि एक गोष्ट सांगती, ती मावशीने 4 वेळा तेलाची पिशवी मागितली, पुरीने ऐकून ना ऐकलं एवढं करून मोबाईल घेऊन बसली. आजपासून मोबाईल बंद.
जा बघ.
तर बघा मोबाईल मध्ये जीव दिसते का हो का बहिणीचो?
मग नको का मग? धर बाय धर.
दे हो दे म्हणते वरच्या बरं घे म्हणते, परत घेते.
जा.
बिपिन नाही.
आता झालं 4 दिवस राहिले ते. आणि इकडं चल, आम्ही बघत बिगत नाही बाई. आणि इकडं
नको दे ते तुझ्याकडे.
जप्त करूया, जप्त करूया आपण मग.
हा जप्त करायला वरच्या मना म्हणती घे, घ्यायला लागले म्हणती घे ती हिसकावून. हा हा उद्या तू घेऊन जा, परवा लग्नातच डायरेक्ट आण.
उद्या मी घेऊन जाते मोबाईल. हा, लग्नातच घेऊन येते मी.
आपले उखाणे राहिले दो सर, उखाणे राहिले ती.
लगीन करायचं तिथं सोडून इकडे येईल माहिती आहे का पहिल्यांदा?
इकडे मी काय केलंय?
अय काटे घुसते तिथं. काय गेलंय
म्हशी शेंगात बघ की जा पलीकडे.
बाबा, म्हैस मारल मला. तरी बघ रेहूची चप्पल अडकवली.
टाकले रे.
काय झालं रेहू?